नमस्कार, Mahavarta News मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण नळेगाव या ठिकाणी आहोत. लातूर लोकसभेचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी सुधाकरजी शृंगारे साहेब आज आपल्या सोबत आहेत. कशा प्रकारची रणनीती असणार आहे आणि निवडणुकीचं वारा आता प्रचंड वेगानं वाहू लागलेला आहे, कशा प्रकारचा माहोल आहे आणि या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे ते फेस करतात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, कशा प्रकारच्या मतदारसंघामध्ये परिस्थिती आहे? आपण गेली पाच वर्ष खासदार होतात आणि आताची परिस्थिती आणि मागची परिस्थिती यामध्ये काय फरक दिसतो आहे?
दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पार्टीने मला तिकीट दिलं आणि मला आपल्या लोकसभेची सेवा करायला मिळाली. तर काम करत असताना दोन वर्ष कोरोनात गेले आणि तीन वर्ष काम करायला मिळालं. जेवढं शक्य असेल तेवढं मी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी माझ्या कार्यकाळामध्ये घरकुल जवळजवळ सदतीस हजार घरकुल या ठिकाणी आले. आठ हजार करोडचे काम या ठिकाणी <clears throat> रोडचे आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. या ठिकाणी रेल्वे कोच फॅक्टरी या ठिकाणी तयार झालेली आहे. या ठिकाणी इंटरसिटी रेल्वे त्या या ठिकाणी आणलेली आहे. पुणे लातूर ते आपली आरो आपले पुणे, परत या ठिकाणी पेठ लाईन आणलेली आहे लातूर शहराला. अनेक असे चांगले चांगले आम्ही या ठिकाणी कामं केलेले आहेत. आणि मोदी साहेबांचं एक ड्रीम प्रोजेक्ट आहे की मोदी साहेबांचा एक म्हणणं आहे की या देशाला महासत्ता बनवण्यासाठी, या देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी, या देशाचं दोन हजार सत्तेचाळीस भारत एक पूर्ण जगावर नेतृत्व करायचं अशी त्यांची एक मनशा आहे. ते मनशा मनशा पूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आम्ही फिरत फिरत आहोत. फिरत असताना सगळ्या जनतेतून चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. जनता पूर्ण पॉझिटिव्ह आहे. जनतेच्या मनात काय ते ठरलेलं आहे. जनतेचं, जनता बोलत नाही पण जनते बरोबर ते करणार आहे. म्हणून मला सगळ्याला विनंती करायची की देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी असेल जायचं असेल तर आदरणीय मोदी साहेबांचे विचार घेऊन जर जनतेनं आपण पूर्ण मोदी साहेबांना जर सहकार्य केलं तर परत देशाची प्रगती होईल, देश बलवान बनेल, महासत्ता बनेल. त्या त्या पद्धतीने आमचा प्रवास चालू आहे. आणि लोकांना माझ्या अगोदरच मोदी स्वतःच ते सांगतात स्कीम सगळ्या, मोदी साहेबांनी काय केलं काय केलं काय केलं. तर जनतेला पूर्ण आता पहिल्यासारखं असं पॉम्पलेट वाटून किंवा हे वाटून त्यांना आटलेले मोबाईलवर सगळ्या माहिती मिळत आहे. आजचा आजचं जीवन सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग झालेला आहे की त्या सोशल मीडियातून सगळ्या पुढच्या पिढीला सगळं कळत आहे.
सोशल मीडिया
आम्हाला कमी सांगायची पडते, तीच आमच्या अगोदर तीच स्कीम सांगतात. त्यामुळे एकदम जनतेत चांगलं वातावरण आहे. मोदी साहेबांच्या कामाचं सगळ्यांना माहिती आहे. मोदी साहेबांचं कामाची स्टाईल वेगळी आहे. त्यामुळे मला शंभर पटीने भरोसा आहे की येणाऱ्या चार चार जूनला भारतीय जनता पार्टी चारशे पाच आकडा पार करेल. मोदी साहेब देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतो, एवढं शक्य मी सांगतो.
एकूणच आपल्या मनामध्ये आता काय उर्वरित ज्या इच्छा राहिलेल्या आहेत किंवा काय आपल्या मतदारसंघाविषयी काय मनामध्ये काय संकल्पना आहे?
बिलकुल इच्छा असणं गरज, काळाची गरज आहे.
कारण काम करत असताना पाच वर्षात अनेक कामं काही राहिलेली असतात पेंडिंग. या ठिकाणी मला <clears throat> या ठिकाणी बोलताना आपल्याला जरूर सांगावं वाटतं, एक लातूर जिल्ह्याला पेन पाण्याची व्यवस्था ही महत्वाची आहे, लातूर शहराला महत्वाची आहे, लातूर जिल्ह्याला महत्वाची आहे. आम्ही चार हजार कोटीच्या जलजीवनच्या माध्यमातून कामं केलेत, तरी पण पाच वर्षामध्ये या ठिकाणी दर दोन वर्ष दुष्काळ पडत असतो, डॅमला पाणी नसतं. पण जलजीवनच्या माध्यमातून घर घर नळ योजना चालू झाली, पण डॅममध्येच पाणी नसेल तर मग नळाला पाणी कसं येणार? म्हणून कायमस्वरूपी दुष्काळ मिटवण्यासाठी आम्ही वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जे समुद्राला पाणी जातं वाहून ते लिफ्ट करून आपल्या लातूर जिल्हा असेल पूर्ण मराठवाड्याला कसं मिळाल त्यासाठी आम्ही एक लाख कोटीचं बजेट या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्या माध्यमातून आमच्या जिल्ह्याला पूर्ण बारा महिने कसं पाणी राहील, पूर्ण डॅम कसे फुल राहतील याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात. आणि जे टेंभुर्णीचा हायवे, टेंभुर्णी प्रवेशद्वार आहे आपल्या लातूरला येण्याचं, टेंभुर्णी ते लातूर हा हायवे फोर लेन करण्याचा आमचा मानस येणाऱ्या काळामध्ये. लातूर जिल्हा एक शिक्षणाचा हब आहे. शिक्षण हब असल्यामुळे लातूर जिल्हा त्या ठिकाणी एक केंद्रीय विद्यापीठ त्या ठिकाणी झालं पाहिजे मला असं वाटतं त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी जिल्हा रुग्णालयाची मोठी मागणी आहे. आपल्याला जिल्हा गरिबांना इलाज होण्यासाठी एक जिल्हा रुग्णालय पाहिजे त्या ठिकाणी. हे तीन चार कामं महत्वाची आहेत माझ्यासमोर, पूर्ण महत्वाची कामं मी केल्याशिवाय थांबणार नाही.
निश्चितच अतिशय महत्वाचे मुद्दे आज या ठिकाणी त्यांनी मांडलेले आहेत. या ठिकाणी लातूर जिल्हा म्हटलं की शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं आणि शिक्षणाचं हब हे लातूर जिल्हा बनला पाहिजे. लातूरचा सर्वात महत्वाचा प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याचा प्रश्न मिटवण्याचा या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं. एवढंच नव्हे तर टेंभुर्णी ते लातूर हा जो फोर लाईन हायवे करण्याचा त्यांचा मानस आहे. आणि एवढंच नाही तर एकूणच हे सर्व पाहताना यांना सर्वात महत्वाचे म्हणजे मोदीजींची यांना साथ आहे आणि येणाऱ्या तीस जूनला मोदीजी या ठिकाणी लातूर या ठिकाणी मोदीजींची सभा होणार आहे. काय सांगाल आपण जनतेला, काय आव्हान कराल?
मी सगळ्या जनतेला आवाहन करतो की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये तीस तारखेला एक वाजता येत आहेत. सगळ्या जनतेला मला आवाहन करायचे की सगळ्या जनतेनं मोदी साहेबाला भाषण ऐकण्यासाठी, मोदी साहेबचे विचार ऐकण्यासाठी त्यांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून आपल्या मोदी साहेबाचे विचार ऐकावेत, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो.
निश्चितच येणाऱ्या तीस तीस एप्रिलला या या ठिकाणी लातूर या ठिकाणी मोदीजींची सभा होणार आहे आणि या सभेला सर्वांनी उपस्थित राहावं या असं या ठिकाणी आव्हान माननीय खासदार सुधाकरजी शृंगारे साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामॅन रुपेश सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.